डहाणू तालुक्यातील वाघाडी येथील ऐतिहासिक भीम बांधावर गुरुवारी दुर्दैवी घटना घडली. पाण्यात बुडालेल्या महिला पर्यटकाचा मृतदेह तब्बल अठरा तासांच्या शोधानंतर शुक्रवारी दुपारी बाहेर काढण्यात आला. मीना पराड, राहणार डहाणू धानिवरी असं मृत महिलेचं नाव असून त्या कुटुंबासह पर्यटनासाठी भीम बांधावर आल्या होत्या. गुरुवारी दुपारच्या सुमारास मीना पराड यांनी भीम बांधाच्या पाण्यात पोहण्यासाठी उतरल्या असता पाण्याच्या खोलीचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने त्या काही क्षणातच खोल पाण्यात ओढल्या गेल्या. घटनेनंतर पोलीस, स्थानिक ग्रामस्थ आणि पाणबुड्यांनी रात्रभर शोध मोहीम सुरू ठेवली. शुक्रवारी दुपारी अखेर मृतदेह सापडला असून तो शवविच्छेदनासाठी शवविच्छेदनासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. त्यानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आहे. निसर्गसंपन्न ठिकाणी पर्यटन करताना पर्यटकांनी स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्यावी, तसेच प्रशासनानेही अशा लोकप्रिय स्थळावर जबाबदारीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. दरवर्षी महालक्ष्मी यात्रेच्या वेळी तसेच उन्हाळी सुट्टीमुळे पालघरसह नाशिक, गुजरात, सेलवासा या भागातून सूर्या नदीवर भीमाने बांधलेल्या बांधावर पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी तसेच हा भीम बांधाची आख्यायिका ऐकून अनेक पर्यटक या भीम बांधावर येत असतात. दररोज मोठ्या संख्येने पर्यटक येत असताना परंतु बऱ्याच पर्यटकांना पाण्याच्या खोलीचा अंदाज माहीत नसल्यामुळे ह्या ठिकाणी हा दुर्दैवी दुर्घटना घडली आहे.